जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी मुले येथे गटशिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिष्यवृत्ती परीक्षेची सलग तिसरी सराव चाचणी केंद्र प्राथमिक शाळा वणी मुले येथे घेण्यात आली. विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगामध्ये परीक्षेची भीती कमी व्हावी, विद्यार्थ्यांचा अध्ययन पातळी तपासता यावी, विद्यार्थ्यांची पूर्वतयारीसाठी ही परीक्षा घेतली गेली. या परीक्षेसाठी जिल्हा परिषद शाळा भातोडे, वणी, मुली, संगमनेर, अंबानेर या सर्व शाळेतील छप्पन्न विद्यार्थी व पालकांनी सहभाग नोंदवला. केंद्र संचालक श्रीकृष्ण गोसावी व पर्यवेक्षक म्हणून देवानंद वाघमारे, कुंवर सुभाष, अरविंद विश्वास, वैशाली गवळी, जिरे बाळू यांनी काम पाहिले. सदर परीक्षेच्या नियोजनासाठी केंद्र प्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ, किसन पवार, मुख्याध्यापक अंकुश भोजने व शिक्षक रवी भरसट, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, वनिता बागुल, ज्योती आहिरे, मंगला देवरे यांनी सहकार्य केले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.